राज्याच्या मुख्य सचिवपदी ज्येष्ठ IAS Sujata सैनिक यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी राज्याच्या मुख्य सचिवपदाचा धुरा सांभाळत पदभार स्वीकारला. हे पद भूषवणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. यावेळी त्यांनी मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्याकडून मुख्य सचिव पदाची सूत्रे स्वीकारली. तर डॉक्टर नितीन करीर यांनी मुख्य सचिव सुजाता सैनिक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी बोलताना राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये अनेक धोरणात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. या योजना आणि धोरणात्मक निर्णय यांची अंमलबजावणी करण्यासाठी मी प्रयत्न करीन. तसेच शासनाने माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. राज्याच्या मुख्य सचिवपदाची धुरा सांभाळताना सर्व लोकप्रतिनिधी तसेच सर्व वरिष्ठ अधिकारी, प्रशासकीय यंत्रणेच्या सहकार्याने मी जनतेसाठी प्रामाणिकपणे आणि शाश्वत काम करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असेल, असे प्रतिपादन सुजाता सैनिक यांनी केले. सुजाता सैनिक या 1987 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. त्या सध्या महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने सामान्य प्रशासन विभागात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत होत्या.